माझं नाव नामदेव सुखदेवराव खडसे, वाघोलीचा रहिवासी आहे. मी एक छोटी बस दिवाळीच्या आधी एक मिनी बस खरेदी केली होती मोर्शी ते अमरावती रोडवर चालवण्यासाठी. मला रोडवर संत गाडगे बाबा ट्रॅव्हल्सचा मालक अशोक रेवसकर व त्याचा मुलगा सुमित रेवसकर माझी गाडी चालू देत नाही आणि इतर त्याचे सहकारीसुद्धा आहे. जर पंचवटी चौकामध्ये गाडी नेली तर ते लोक माझ्या गाडीच्या पुढे एक आणि माझ्या गाडीच्या मागं एक गाडी लावते. RTO अधिकारी येते, त्याच्या गाडीला चालान देत नाही, माझ्या गाडीला चालान देते. विलेकर मॅडम आणि अजय कवैतकर त्यांनी मला काही दिवसाच्या आधी दिवाळी म्हणजे गाडी सुरू करायच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये पैशाची मागणी केलेली होती की 15 ते 20 हजार रुपये तुला खर्च येईल. मी त्यांची मागणी पूर्ण न केल्यामुळं त्यांनी त्या रेवसकरला माझ्याबद्दल काहीतरी उकसवून दिलं की याची गाडी चालली नाही पाहिजे. या उद्देशानं ते लोक माझी गाडी चालू देत नाही. माझ्या लेकराचं शिक्षणाचा जे काही मी लेकराच्या शिक्षणासाठी आणि मुलीच्या लग्नासाठी जो पैसा गोळा करून ठेवलेला होता तो त्या गाडीमध्ये मी इन्व्हेस्ट केलेला आहे. त्यामुळं आता ते लोक गाडी चालू देत नाही, डिपार्टमेंटवाले मला मदत करत नाही. RTO मॅडमला सुद्धा भेटलो की मोर्शी ते अमरावती या रोडवर चालणाऱ्या 11 अवैध प्रवासी वाहतूक गाड्या आहेत, त्या सर्व बंद करण्यात याव्या. परंतु त्यांनी खाली खोटे आश्वासन दिले, आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही. लेकराच्या शिक्षणामुळं आणि गाडीच्या टॅक्समुळं मी कर्जबाजारी झालेला आहो. त्यामुळं मी कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहो की बाबा सहफॅमिली राष्ट्रपती अन्य राष्ट्रपतीच्या कडून मला इच्छा मरणाची परवानगी देण्यात यावी.